Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, मी काल आलोय पुण्यात इकडे. सो पुण्यात आल्या आल्या मला खुशखबर भेटली. मी गावाकडे दोन दिवस नेटवर्क कमी होतं, त्याच्यामुळे मी दोन दिवस व्लॉग अपलोड नव्हता केला. आणि त्याच्यानंतर मी वाय टी स्टुडिओ म्हणजे यूट्यूबचं स्टुडिओ असतो तो ओपन नव्हता केला. आणि आज मी इथं आल्यावरती वायफायवरती ओपन करून बघितलं बघितलं तर तिथे नोटिफिकेशन आलंय की तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला क्रेडिट झालंय म्हणून, म्हणजे त्यांनी पाठवलंय. पण मला अजून माझ्या अकाउंटला म्हणजे माझ्या बँकेच्या अकाउंटला मला मेसेज नाही आलं की एवढी एवढी अमाऊंट तुमच्या अकाउंटला क्रेडिट झाले म्हणून. सो त्याच्यासाठी आता आम्ही चाललोय बँकमध्ये. सो मॅडम तयार होत आहेत आणि खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी की माझ्या मेहनतीचं फळ अक्षरशः दीड वर्ष झाले मी व्लॉगिंग करतोय, ट्राय करतोय आणि दीड वर्षानंतर सक्सेसफुल मिळालाय. आणि पेमेंट किती भेटलंय काय भेटलंय ते तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतायत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. आता मॅडम निघतायत पेमेंट घ्यायला, खास नवीन टॉप घालून, जीन्स घालून, आणि नवरा तर बरमोड्यावर आहे.
नाही नाही
मी असाच जाणार आहे.
मग त्याच्या आधी देवाच्या जरा पाया पडा, देवासाठी काहीतरी स्वीट घेऊन या सगळे.
हम्म करूया ना करूया ना. काय झाले सगळं चिखल चिखल, मागणं पूर्ण माखले.
वॉश करूया ना थोडं.
गाईज ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की आपलं जे यूट्यूबचं पेमेंट येतं ते यू एस डॉलर डॉलरमध्ये येतं, अमेरिकन डॉलरमध्ये पेमेंट येतं. सो ते आपल्या इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करायला लागतं. सो त्याच्यामुळे बँकेत जायची गरज आहे पहिल्या पेमेंटसाठी. सो आता मला पण माहिती नाही, पहिलंच पेमेंट आहे, सो त्याची प्रोसेस काय काहीच माहिती नाही. सो आपल्याला तिथे बँकेत जाऊन विचारावी लागेल आणि कोणाला काय माहिती असेल तर सांगा, म्हणजे पुढच्या नेक्स्ट पेमेंटला मला जरा हेल्प होईल. पण ठीक आहे, बघूया आता बँकवाले काय सांगतायत ते, त्याच्यावर डिपेंड आहे किती पेमेंट आलंय काय आलंय ते पण कळेल आपल्याला.
आज जरा पाऊस थांबलाय.
हम्म, पाऊसच कमी आहे होय. आणि अचानक हा पंधरा दिवस थांबला ना, आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांचं सगळं नुकसान आहे,
वाटलं कोकणातले का इकडचे पण वाटलं ते
सगळ्यांचीच वाट आहे.
पैसे पैसे
एवढी बॅग आणले, एवढे बंडल नाही भेटणार आहेत बाळा आपल्याला.
भेटले मग
पासबुक एवढे छोटे पिशवी नको, ते बँकवाले घाबरतील, म्हणतील आमची बँक लुटायला आली आहेत की पेमेंट घ्यायला आलेत.
चुकून आले दिले मग पैसे आणि म्हणून घेतले.
भिजल्या भिजल्या भिजलात
नाही.
मग हा पावसाला काय झालंय काही कळतच नाही. सो गाईज फायनली आपलं बँकेतलं काम झालंय आणि बँकेत जेवढी खटाटोप पहिली होती की यू एस डॉलर जे अमेरिकन डॉलर आहेत ते कन्वर्ट करायला लागायचे, मग त्याच्यात कन्व्हर्जन रेशो, कन्व्हर्जन रेट हे सगळे म्हणजे अमाऊंट थोडीशी त्यातली कट व्हायची, ते सगळे लफडे लचांड सगळं आता काहीच नाही राहिले. डायरेक्ट ऑटोमॅटिक डॉलर्स आपले रुपीजमध्ये, इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट होतात आणि ते झालेले आहेत आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट. आणि मी ते आपलं काय ते म्हणतात त्याला मी ते माझं फर्स्ट पेमेंट काढलेलं आहे. सो ते घरी गेल्यावरती आपण आता बोलू. पाऊस जास्त पडतोय, मी आज लॉग इन पण केलंय कामाचं. सो चलो let's go.
मग इकडे पण पडतोय भरपूर पाऊस. आले, काल आले.
नाही वाहवले पावसात जावई. सासूबाईंचा फोन आलाय आमच्या, म्हणतात जावई आले काय. पैसा मोजते पुरगी बंडल. नको ग, तुझीच आहे ग मेहनत, सगळी तुझीच आहे मेहनत, रंगलाई आहे.
नाही नाही, माझं काय, माझे फार फार तरी
सो गाईज फायनली आपण एटीएम मधून पैसे विड्रॉल करून आणलेत. आता ही अमाऊंट किती आले, काय आले हे मी तुम्हाला डिरेक्टली एक्सपोज नाही करू शकत, कारण की प्रॉब्लेम असा आहे की यूट्यूब हे सगळ्या व्हिडिओ बॅकने बॅकएंडने चेक करतो. सो अमाऊंट जर का मी एक्सपोज केली तर मग माझं चॅनल बॅन होऊ शकतं किंवा डायरेक्टली डिलीट उडवू पण शकतो यूट्यूब माझं चॅनल. सो मी त्याच्यामुळे तुम्हाला मी अशी परफेक्ट अमाऊंट सांगू शकत नाही, पण एक हिंट देतो की किती म्हणजे मिनिमम मॅक्झिमम असं किती आले ही अमाऊंट. ओके, सहसा यूट्यूबचं पेमेंट सहसा कोण सांगत नाही. सो मी तुम्हाला सांगतोय आत्ता की एक हिंट देतो, त्याच्यातून त्याच्यातून तुम्हाला कळून जाईल की किती म्हणजे किती मॅक्झिमम मिनिमम किती आलं आहे ते. सो हे पेमेंट आपल्याला एक चांगला अँड्रॉइड मोबाईल येऊ शकतो एवढं पेमेंट आलं आहे. एक चांगला म्हणजे अगदीच आठ एकशे अठ्ठावीस जी बी, आठ दोनशे चौसष्ट जी बी असा मोबाईल येऊ शकतो, किंवा एक फ्रीज आणि एक टी व्ही येऊ शकतो. अशा अमाऊंटमध्ये ही अमाऊंट आले. सो तुम्ही आता समजून जा, मी एक्सपोज नाही करू शकत आहे, माझे पण व्यथा समजा, नाहीतर मग पुढच्या महिन्यात सगळं अकाउंटच डिलीट होईल आणि जे मिळते ते हे पण पाण्यात जातील.
सगळे हे पण जातील, हे असे घेऊन जातील.
सो मी तुम्हाला डायरेक्ट एक्झॅक्ट अमाऊंट एक्सपोज करू शकत नाही. सो तुम्ही समजून गेलाच असाल. आणि आम्ही आज खूप खुश आहे की दीड वर्षाची माझी मेहनत आज कामाला आले. आता हे माझं प्रोफेशन नाही आहे, हे माझं पॅशन होतं की एक आपल्याला जी आवड असतं ना, की आपल्याला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे. सो हे माझी एक पॅशन होती, ती मी केली आणि त्याच्यात सक्सेसफुल झालो. अजून भरपूर अचीव करायचं आहे. सो तुमच्या ह्या सगळ्या साथीमुळे, तुमच्या सपोर्टमुळेच हे सगळं शक्य झालं आहे. सो याच्यापुढे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. सो तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. जे काय आहे ते मी रिपीट रिपीट बोलतोय, माझी खुशी जराशी ओव्हर आहे, त्याच्यामुळे डबल सेंटेन्स येत आहेत, नाही तर तुम्हाला वाटेल मी काहीतरी पिऊन आलोय म्हणून. सो नाही, पिल्यावरच माणसं डबल डबल बोलतात, पण तसं नाही आहे, जरा खुशी ओव्हर एक्सायटेड आहे मी. हे माझं पॅशन होतं की मला ब्लॉगिंग करायचं आहे, काहीतरी यूट्यूबमध्ये करायचं आहे. म्हणजे मी असंच एका कॉन्टेंट क्रिएटरचं बघितलं आणि मला अशी आवड निर्माण झाली की मी पण काहीतरी केलं पाहिजे, मला पण लोक ओळखतील. सो त्यानिमित्तानं मी हे यूट्यूब अकाउंट ओपन केलं होतं. त्याच्यानंतर मी जेव्हा आधी व्हिडिओ बनवायचं लग्नाच्या आधी, तेव्हा जास्त व्ह्यूज नव्हते जात, आणि नंतर मग माझ्या लग्नाच्या व्हिडिओज, त्याच्यानंतर प्री वेडिंगच्या व्हिडिओज ह्या चांगल्या व्हायरल गेल्या आणि मी व्यवस्थित स्क्रिप्टेड व्हिडिओज त्या केल्या होत्या जेव्हा रील्स अपलोड केल्या तेव्हा. सो चांगल्या त्या व्हायरल गेल्या. मॅडमच्या येण्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. <laughs> मॅडमचे पायगुण, लक्ष्मीचे पायगुण लागले म्हणून त्या गोष्टी ना, माझी तर मेहनत आहेच, पण त्याचबरोबर तुमचा पायगुण महत्त्वाचा होता.
नाही, तुमची मेहनत आहे, मी निमित्त आहे.
<laughs> निमित्त नाही, पायगुण महत्त्वाचा होता. त्या कॉन्टेंटमध्ये यायला लागले, त्याच्यामुळे लोकांना ब्लॉग आवडायला लागले, म्हणून लोक जास्त बघायला लागली, आपले सबस्क्रायबर्स वाढले. आणि असेच याच्यापुढे तुम्हाला आवडतील, याच्यापुढे तुम्हाला आवडेल असा कॉन्टेंट आम्ही बनवू, चांगले ब्लॉग्स बनवायचा प्रयत्न करू. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. हे माझं पॅशन होतं. त्याच्यानंतर प्रोफेशनली सांगायचं झालं तर मी एका I T इंडस्ट्रीमध्ये काम करतो, I T हेल्थकेअरमध्ये. सो ती सर सॅलरी वेगळीच येते आणि ती पण तुम्हाला आता मी एक्सपोज नाही करू शकत ती काय किती येते. म्हणजे मिनिमम एक महिन्याला दोन आयफोन परचेस करू शकतो एवढीशी येते. <laughs> ठीक आहे. सो बाकीची काय मी केलं एज्युकेशन, त्याच्यानंतर मी शिकलो कुठे, माझं कॉलेज कुठे झालं, मी जॉबला कसा लागलो, कुठे जॉब करतो, या सगळ्यावरती तुम्हाला जर का क्वेश्चन असेल तर मला कॉमेंट करून सांगा. मग त्याच्यावरती आपण एक सेपरेट ब्लॉग बनवू तुमच्या क्वेश्चन्सवरती, question and answer, Q and A Q and A असा एक ब्लॉग बनवू आपण, क्वेश्चन अँड आन्सर. मित्रांनो, आत्ता आम्ही बसतोय जेवायला. तर आज आमचा पेमेंट आला आणि त्या पेमेंटमधून आम्ही खास एकदम जेवणासाठी एकदम स्पेशल डिश घेऊन आलो, ती म्हणजे आमच्या दुधी भोपळ्याची भाजी. <laughs> सो आज आहे पेमेंट निमित्त स्पेशल दुधी भोपळ्याची भाजी. आणि इकडे आहेत आंबे, आमचे हापूस कलमावरचे आंबे. अजून पण आम्ही आंबेच खातोय, फुल धमाल आहे.
वहिनी काय करताय स्पेशल?
हा, खेकड्यांचा रस्सा गावावरून आलेल्या.
स्पेशल काय करताय? हम्म, काल गावावरून आलेत वाटतं.
हम्म.
काय काय केलं रेसिपी तरी सांगा.
काय नाही, फक्त लसणीची फोडणी दिली. <laughs>
ते काय म खेकड्यांना काय मसाला लावून घेतलेला की काय?
हो, सासूबाईंनी हळदीवरती करून दिलेली खेकडे. मग त्याच्या त्या नांग काय बोलतात, नांग्या ना,
नांग्याच
नांग्या काढून मिक्सरला लावून,
ठेचल्या, नांग्या ठेचल्या सांगा ना. हम्म.
म्हणजे तो जो चोथा असतो ना बघा, तो एका बाजूला तो घ्यायचा नाही, नाही ती कचकच लागते.
ओके. गाळून घेतलं काय मग ते?
हम्म. आणि फक्त लसणीवरती फोडणी द्यायची. आणि मग आपला कोकणातला वाटण, कांदा, खोबरा,
आणि मग याला कांद्याची फोडणी द्यायची की फक्त लसणाच्या ह्याच्यात?
फक्त लसूण, लसूण जास्त टाकायचं. वाटण आपल्याला कमी पडेल.
बाबा तू कमी खा ना जरा, नको म्हटला होतास ती भाजी.
काहीच आत्ता एक दोन तीन मिनिटं तुम्हाला जर का आमच्या दिदीनं आणि मॅडमनी बोर केली नसेल तर त्याच्यासाठी मनापासून सॉरी, <laughs> कारण की मी जेवत होतो, त्याच्यामुळे मला तुमच्याशी संवाद साधता नाही आला. ठीक आहे. सो मॅडमने इकडे बनवला आहे खेकड्याचा रस्सा, जो गावाकडून आम्ही खेकडी आणली होती त्याचा रस्सा आहे. मस्तपैकी झणझणीत असा रस्सा मॅडमने बनवलेला आहे. पण एवढूसा तो पुरायचा कोणाला मॅडम?
मग ते एवढूशेच होते, वाटण पण एवढूशेच होतं.
एवढूशेच नव्हते, मोठे होते.
मग जरा गेल्यात तर गावाला जरा पन्नास एक आणायचं ना.
हा काय, आता तुम्ही जा आणि घेऊन या तेवढे शंभर एक.
दोन दिवस गावाला गेल्यात आणि
देवा, हे देवा, उघडलं उघडलं. या या वहिनी या ना. का हो मारताय काय माझ्या दादाला?
माय जोगवा दे माय, माय जोगवा दे माय.
हं?
बस अशी बस अशी बस.
मला कुठे आहे लिंबू?
संपला.
नाही लिंबू पाहिजे.
मागवलाय.
खरदई बघ, खरदई.
लॉलीपॉप खाते तसं खा ना.
लॉलीपॉप कसा खाशील?
तू बघ घुबडासारखा खाल्लास. ते पण ते पण खाल्लंस का आतलं पण? नाही ना.
ती लेट टेक्निक कळली मला खायची, पण संपले.
<laughs> बस झाले आता, उठा.
एक लाईन काढायची
तू तू खाल्लास तिथे तू माकडासारखा.
ए चल, मी या खाल्लाय. हे बघ मध्ये अंतरंगातला देव दोन्ही दार अंतरंगातला देव घावल का तर जमतंय.
नाही जमत आहे.
पाच जण आहे आपण, चार चमचे आणलेस.
या.
हे बघ ठसका जातोय तरी पुढं खाते. आत्ता उठ खाऊन बसलीस तू, तोपर्यंत परत उठून खाली बसलीस.
माझ्या दादाने एवढं प्रेमाने बनवलंय.
ये
दे ना मोबाईल, काढू नका हा.
थांबा.
दे
धर लवकर.
मोबाईल.
तर माहिती आहे मला, माहिती आहे ना. हो my God. So guys, आमच्याकडे आलेत खास पनवेलवरून गॅस फिटिंग करण्यासाठी. किती रुपये तुमचा पर डे? हा इतक्यावर सांगा. कधी आलीस?
आता जस्ट आलो टेकलो.
बघितलंस, तुझ्या दरवाजाच खोलत नव्हता. मी म्हटलं म्हटलं कोणतरी अडाणी माणूस आहे. आता डोक्याला थोडीशी चालना दिली, म्हटलं अडाणी माणूस कोण असू शकतो? तर हा म्हटलं पल्लूला. म्हटलं पल्लू नरमलेस का अशी?
ते
अरे माणूस कसा एकदम स्ट्रॉंग पाहिजे, कसा पाहिजे. हे बघ आमचे मॅडम बघ किती स्ट्रॉंग आहेत, एकदम फुल, मग फुल स्ट्रॉंग.
ह्यांच्यापेक्षा तरी स्ट्रॉंग आहे.
तो बघ दीदी बघ, एक आहे एक आहे दीदी एकदम फुल स्ट्रॉंग. अरे
मारेन.
अरे मोये मोये. तू आता आंबे नाही खाल्लेस की? आंबे खा, खा ना, इथले दोन आंबे खा.
नाही, ह्याच्यात ह्याच्यात आहेत चांगले.
मी आहे.
माझ्याकडे मग
तुझ्यासाठी तेवढेच राहिलेत आता.
हॅलो गाईस,
तू काय करतेस हे?
हे बघत होते मी फिरतोय का फिरतोय, पण कुठून फिरायचं माहित नाही.
हा का? तू आता एक्झाम देऊन आलीस?
हो नाही, जुलैला एक्झाम आहे माझी.
पण काय काय कसली एक्झाम?
मग आता सुट्टी आहे पाच दिवस.
नाही एक्झाम कसली आहे?
लागू का अजून जरा?
कसली म्हणजे सेमिस्टरची,
नाही नाही कोणत्या कोर्सची?
हो
B S C nursing.
Nursing करतेस ना, मग तू हे काय गरज आहे? ठेव ना. <laughs> नर्सिंग कुठे, मेकॅनिक कुठे, काय गरज नाही ना आपल्याला.
काय करत होती ना?
आपल्याला जे जमते तेच माणसाने करावं. ठेवा ते
तिकडनं इथं कशी जाईल डायरेक्ट? मध्ये तर हा ओपन आहे.
हा मग हा काय ओपन?
अरे हा काय ओपन तुझं दिसतंय का, कळतंय?
अरे माझं म्हणणं कसं, ह्याचं अंतर इथून म्हणजे हे
नाही
जवळ घे.
जवळ इथे कनेक्ट आहे, इथून डिरेक्टली हा पाईप मोठा नाही म्हणून हा त्यांनी ऍडिशनल पाईप लावलेला आहे.
अरे जवळ आहे ना, एवढा इथून डायरेक्ट एवढा येणार नाही ना.
ते कळलं, पण इथनं गॅस उघड्यावर नाही का जाणार?
मूर्ख येड मंदविचार.
गॅस उघड्यावर नाही का जाणार?
अरे उघड्यावर कसं जाईल?
थांब, ती जुनी गॅस हे बघ,
जात जातो.
याला पण आहे.
आणि मग इथं वारा लागला की गॅस जात नाही, जेव्हा इथं वारा लागतो तेव्हा गॅस
इथे वारा लागेल ना तेव्हा जाईल गॅस.
पण तो कुणाला दिसत नाही.
हे सांगितलं तिथे तो ऊ आवाज.
हे प्रभू.
खाली जावा.
दाखवा.
खाली
अलगद टाकतो मी. मीच टाकला मीच टाकला तर मागच्या
बाबू आहे.
मी दीपेला बोलली.
मी आज
हाय गाईस, तुम्हाला इथं जमत नसेल तर मला सांगा, मी इथं घाला.
ते सोड. सबस्क्रायबर झाल्यावर
सबस्क्रायबर एक लाख झाले. होणार ना आपण.
वाया नाही घालायचं.
राज, लाईट लावून दाखव. सॉरी.
लाईट नव्हे.
अरे नको लावू.
मारली
लाव ना.
पेटून बघा.
पेटवा तुमच्या तुमच्या हस्ते पेटवा.
अरे.
नाही. हा, दूध आणा.
फरसान वाटा सर्वांना.
पेढे.
चला, जेवायला घेऊ. प्रसाद द्या.
ती ठेव, कधी ठेव.
प्रसाद द्या.
काय ठेव?
झाला.
ए बाबू.
इथं ओव्हन साठी जागा करून द्या मला.
थांबा ना लगे, आता जरा जेवून घ्या आधी.
थांब ना भाऊ, जेवू दे सोन्या.
तर तुला ना खाऊ आला असा काहीतरी.
असंच लगेच.
अरे खावा, मजा करा.
हाय, मला येतोय रे. हे पोटऱ्यानो.
हम्म, हम्म.
नाही, आता गरम काय पास करणार आहेस?
रस दे माय.
मोगरा.
सो गाईज, हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, सो त्याबद्दल मनापासून आभार. आता आपण भेटूया अशा छानशा उद्याच्या व्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, take care, bye.